नमस्कार शेतकरी मित्र हो, मी रोहन, आपण पाहता शेती संगोपन युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर येथील खास कार्तिकी एकादशी निमित्त भरलेल्या खिलार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत जातिवंत खिलार वळू बैलाबद्दल वि- माहिती. मित्रांनो, जर आपण आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या आपल्या सर्व नवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूयात. मामा, काय किंमत सांगताय? किंमत काय म्हणता? किंमत
चार लाख चार लाख.
चार लाख रुपये.
हम्म.
दाताला कसं आहे?
दुसरा आहे
दुसरा. याची जात कोणती म्हणायची?
म्हैसूर.
मैसुरी, मैसुरी खिलार.
हम्म. हा,
याचं वय काय सध्या?
अडीच वर्ष झाली, अडीच वर्ष.
अडीच वर्ष. द्यायची किंमत काय शेवट, फायनल किंमत?
तुम्ही म्हणजे काय म्हणजे
शेवट तुम्ही काय किंमत सांगता याची?
शेवट बघा अडीच तर देऊ.
अडीच लाख रुपये. याचं वैशिष्ट्य काय आहे वळूचं, बैलाचं?
हा,
खाद्य तिथे काय लागा की बैल बाबा ह्याचा ऐकू येत आहे.
यां- याचं शिंग कशी आहे त्याची?
काळी मागाई.
काळी.
हां, वसोंडी काळी आहे,
वशिंड गोल आहे, पूर्ण व्यवस्थित आहे.
चौकोनी वसोंड आहे, दुमेरी दुमेरी वसोंड आहे ती.
चौकन चौकोनी. पायाची नखं कशी त्याची?
हां, पायाच्या नाक्या काळ्या माघार आहे, शिपूट गोंडा काळा आहे,
पायाची नखं. शेपूट गोंडा दुसरं काय सर?
तांदूळ सुद्धा काळे,
कोणतं गाव येतं?
नाक नाक काळा आहे, काळे काळे आहे.
नाक काळा आहे, डोळे काय? याची जात म्हैसुरी खिलार.
हां,
बाबा जाऊ नका दोन मिनिटं. मोबाईल सांगा, बरोबर नाव सांगा ना. आपलं नाव आणि पत्ता सांगा.
आता काय
नाव आणि पत्ता.
नाव गोरख रामा करंडी,
राहणार
आकुंबे आकुंबे.
आकुंबे.
या मालकांचे एक कार्ड आहे. जर आपल्याला कोणाला हा वळू आवडला असेल, विकत घ्यायचा असेल तर आपण यांची संपर्क करू शकता. काय किंमत सांगताय बैलाची?
अडीच लाख रुपये.
अडीच लाख रुपये.
हां, अडीच लाख रुपये.
फायनल द्यायची किंमत काय? अडीच लाख रुपये. याचं वय काय, दाताला कसं आहे?
सायदा ते.
सायदा ते.
हां,
जात कोणती म्हणायची याची?
म्हैसूर आहे.
म्हैसूरी खिलार.
हां.